देवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम. ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या. हा जो साधक आहे तो कसा असतो ते तर सांगताना त्यांनी सांगितलं की जितात्मनः प्रशांतस्य परमात्मा समाहितः शीतोष्ण सुखदुःखेषु तथा मानापमानयोः ज्ञानविज्ञानतृप्तात्मा कूटस्थो विजितेंद्रियः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्म कांचनः. योग्याचे दोन संज्ञा आहेत, एक युक्त आणि एक युंजान. न्यायामध्ये पण ह्या संज्ञा आहेत. न्यायशास्त्रसुद्धा जेव्हा योग्यांच्याबद्दल बोलतं तर ते युक्त आणि युंजान असे दोन शब्द प्रयोग करतो. त्यातला युक्त योगी कसा असतो ते इथं यांनी सांगितलं की तो कसा असतो म्हणजे जितात्मानः प्रशांतस्य परमात्मा समाहित, जो आत्मा ज्याने जिंकला. आत्मा या शब्दाचा अर्थ इथं आत्मा शब्दाचा अर्थ मन असा करावा लागतो. आत्मा जिंकणे शक्य नाही, कारण आत्मा जिंकण्याचा काही विषय पण नाही, कारण आत्मा त्याचं स्वरूप आहे ना. म्हणून ज्यानं मन जिंकलेलं आहे अंतःकरण, म्हणून त्याप्रमाणे ज्ञानोबारायांनी तया स्वांतःकरण जिता असा अर्थ केला त्यांनी. ज्ञानोबारायांनी काय केलं, स्वांतःकरण जिता, ज्यानं स्वतःचं अंतःकरण जिंकलेलं आहे. जिंकलेलं आहे या शब्दाचा अर्थ पूर्णपणे अंतःकरण याच्या ताब्यात आहे, म्हणजे याला इच्छा व्हायची की नाही हे हात ठरवतो. आपण साधारणपणे आपल्याला इच्छा व्हायची की नाही हे ठरवणं जे आहे हे आपल्या हातात नाही. आपल्या मनात केव्हा कधी कुठली वासना होऊ शकते, कुठली इच्छा येऊ शकते, कुठेही मन जाऊ शकतं. पण योग्यांचं तसं नसतं. योग्यांचं हेच वैशिष्ट्य आहे की योगी काय करतात की मन पूर्णपणे आपल्या ताब्यात ठेवत असल्यामुळे त्याच्या वृत्तीचा प्रवाहच ते अडवून टाकतात. योगशास्त्राचं मोठं श्रेय किंवा मोठं काम जर काय असेल तर ते हेच आहे की योग चित्तवृत्ती निरोध, हा वृत्तीचा चित्तवृत्तीचा प्रवाहच थांबवणे हेच योग आहे. त्यामुळे योगी जो असतो तो काय करतो, अंतःकरणाला म्हणजे मनाला पूर्णपणे जिंकतो. प्राणायाम करून वस्तुतः आपल्याला वाटतं ते बाह्य प्राणायाम आहे, पण मन तर आत आहे. मग बाह्य प्राणायाम म्हणजे बाहेरचा वायू कोंडून मन कसं जिंकलं जातं असा एक प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्याला उत्तर ते असं आहे की दोन्हींचीही देवता समान आहेत, प्राणाची आणि त्या मनाची. मनही जे निर्माण झालेलं आहे ते प्राण आणि मन हे दोन्हीही रजोगुणापासून तयार, सत्व म्हणजे यांचं प्राण जे आहे ते रजोगुणांचा प्रक्रिया आहे आणि हे सत्वगुणाची प्रक्रिया आहे. मन अंतःकरण जे आहे ते सत्वगुणापासून तयार झालेलं आहे. तर यांच्या ज्या देवता आहेत प्रत्येकाच्या, त्या देवता समान असल्यामुळं दोघांचं ते स्थान समान असल्यामुळं बाह्य वायू चा जरी आपण स्तंभन केलं तरी आतलं इंद्रिय आत आहे. म्हणजे प्रश्न काय आहे, म्हणजे एकनाथ महाराजांनी याच्यावर थोडंसं संशोधन केलं, ते मी जे वाचलं जेवढं आठवते तेवढं सांगायलो, कदाचित मागे पुढे होऊ शकते एखाद्या वेळेस. की प्रश्न असा आहे की बाह्य वायूचं अवरोधन केल्यानंतर आतलं मन कसं अडकतं? योगी लोक काय करतात, प्राणायाम करतात, प्राणायाम करतात आणि प्राणायाम करून मनाला स्थिरता येते, कारण प्राणायामच मुख्य आहे त्यातलं. आणि उपनिषदामध्ये सुद्धा म्हटलं की जर 10 वेळा रोज प्राणायाम जर केले तर मासेन जितेंद्रियो भवती म्हटले, एका महिन्यातच त्याचं जितेंद्रियत्व येतं त्याला, योग्याला. मग आता प्रश्न असा की मन तर आत आहे, प्राण तर बाहेर आहेत, बाहेरच्या एखाद्याला अडवून आतलं कसं काय ताब्यात येईल असा प्रश्न. तर त्याला उत्तर हे की या दोघांची समानता समान आहे, दोघांच्या पाठीमागचं दैवत का काहीतरी एक वृत्ती, सहज वृत्ती, अशी काहीतरी काही वृत्ती आहेत त्या सालक्षण्य वृत्ती, हा सालक्षण्य नावाची वृत्ती सांख्यशास्त्रानुसार ती दोघांची समान असल्यामुळं बाहेरचा वायू प्राण कोंडल्यानंतर आतलं मनही कोंडल्या जातं. तर ते अशा पद्धतीनं वायूंचा प्राणायाम करून, प्राणायामाचं सुद्धा असं आहे की रोज 10 वेळा प्राणायाम करत असताना उत्तम, मध्यम आणि अधम प्राणायाम होत असतो. उत्तम प्राणायामामध्ये मन एकदम स्थिर राहतं किंवा आपल्या शरीरही मनाची प्रसन्नता वगैरे राहते. मध्यम प्राणायामामध्ये शरीर कंपायमान होतं. प्राणायाम साधलाय की नाही हे कळण्यासाठी सुद्धा त्याचे गणित आहेत काही, तर त्यातलं हे एक आहे की मध्यम प्राणायाम जर तुम्ही रोज करायला लागलात तर त्यात काय होतं की मध्यम प्राणायाम जर साधला असेल तर ते शरीर कंपायमान होतं. उत्तम प्राणायामात शरीरावर काही स्थिती होत नाही, पण मध्यम प्राणायामात शरीर कंपायमान होतं. अधम प्राणायामामध्ये शरीराच्या ठिकाणी घर्म वगैरे येतो, म्हणजे घाम वगैरे येणं वगैरे असं होतं, हे त्याची स्थिती आहे. म्हणून प्राणायाम साधला की नाही हे या बाह्य स्थितीवरून ओळखता येतं. आणि अशा पद्धतीनं जर समजा घर्म नाही आला, कंपही शरीरही कापलं नाही, काही नाही झालं, तर मग अशा पद्धतीने जे प्राणायाम केला जातो उत्तम प्राणायाम, त्या प्राणायामाच्या द्वारा मनाचं जिंकणं सहज शक्य आहे. म्हणून तो जो आहे तो जितेंद्रिय असतो. ते जितेंद्रिय म्हणजे काय, तर तया स्वांतःकरण जिता, ते अंतःकरण कशासाठी हे करायचं, ताब्यात ठेवायचं, तर सकळ कामोपशांता परमात्मा परवत दुरी नाही. त्यांनी सांगितलं की एकदा अंतःकरण जिंकलं आणि अंतःकरणात कुठलाच विकार येऊ दिला नाही, वृत्तीचा प्रवाह खंडित झाला ना, वृत्तीच नाही म्हटल्यानंतर कुठलीच सालक्षण्य वृत्ती, वैलक्षण्य वृत्ती, कुठली वृत्ती येणारच नाही. मग कामाचा उपशांत होईल ना, कामसुद्धा सकल कामोपशांता, सगळे कामसुद्धा उपशांत होतील. अशी ज्याची स्थिती होती अशा माणसाच्या जवळ म्हणले परमात्मा परिता दुरी नाही, त्याचा परमात्मा फार दूर नाही.
किंवा तो परमात्मा निराळा असंही नाही. दुरी नाही या शब्दाचा जरी अर्थ केला तरी वस्तुतः ज्याचं काम नष्ट झालं आहे. जीवाला जीवत्व कशामुळे? चैतन्याला जीवत्व हे किंवा यामुळे अंतःकरणाची उपाधी लागली, ती उपाधी जर काम करत असेल तर तो जीव आहे, ती उपाधी काम करत नसेल तर काय, तो परमात्माच आहे ना. म्हणून तो परवता दुरी नाही म्हणाले. तो परमात्मा परवता, तो परमात्मा त्याच्यावर पलीकडला आहे किंवा निराळा आहे किंवा दूर आहे असं नाही म्हणाले, तो परमात्माच आहे. कसं त्याला दुसरं त्यांनी हे केलं, जैसा किडाळाचा दोषू जाय परी पंधरे तेची होय तसे जीवा ब्रह्मत्व आहे संकल्प लोपी. जीवाला ब्रह्मत्व केव्हा येतं म्हणजे संकल्प लोप झाल्यानंतर. जसं सोनं आहे त्या सोन्याचा हिणकसपणा गेला, सोनं तापवलं आणि त्यातलं सगळं घाण काय जे काही त्याच्यात अशुद्धी जी काही असेल ती एकदा निघून गेल्यानंतर जसं ते शुद्ध सोनं होऊन जातं की नाही, तसं हे शुद्ध ब्रह्म होतं. जीवाच्या ठिकाणी ब्रह्मत्व तर मूलतः आहे, मूळ ब्रह्मत्व प्राप्त होते म्हणजे नवीन ब्रह्मत्व प्राप्त होत नाही, हा मुख्य मुद्दा आहे, हे लक्षात घ्या. की नवीन म्हणजे नसलेला ब्रह्मजीव होतो असं नाही आहे. जीव हा नसलेला ब्रह्म होत नाही, असलेलाच ब्रह्म आहे. जीव हा पहिल्यांदाही ब्रह्मच आहे. अडथळा कुठं आहे तर त्या दोषामध्ये आहे. कोणत्या दोषात आहे? तर उपाधीमध्ये. सगळी जी दोष घाण कुठं आहे, तुम्ही कुठलाही म्हणजे वेदांताचा कोणताही वाद घ्या, अवच्छेदवाद घ्या, प्रतिबिंब प्रतिबिंबवाद घ्या, नाहीतर दोन्ही प्रतिबिंबवाद घ्या, काही घ्या, आभासवाद घ्या, काही घ्या, या सगळ्यामध्ये कुठलाही दृष्टांत घेतला बिंब प्रतिबिंबवादामध्ये आरसा आपण समोर ठेवला आपल्या, तर आपलं प्रतिबिंब आरशामध्ये दिसतं. तर आरसा जितका घाण तितकं प्रतिबिंब अस्पष्ट. यात घाण कोणावर आहे? आरशावर म्हणजे उपाधीवर आहे. घाण जी आहे ती कशावर आहे? उपाधीवर आहे. ती त्या प्रतिबिंबाला स्पर्श करत नाही, हे लक्षात घ्या. त्या प्रतिबिंबाला स्पर्श करत नाही किंवा बिंबाला स्पर्श करत नाही. ती कोणाला स्पर्श करते? ती सगळी घाण कुठं असते? उपाधीच्या ठिकाणी. उपाधी लुप्त झाला की बिंबही नाही, प्रतिबिंबही नाही आणि घाणही नाही, आहे की नाही? तसं म्हणजे इथं उपाधी लुप्त झाल्यानंतर जसं प्रतिबिंब हे बिंबच होऊन जातं, तसं इथं ते म्हणतायत की माणसाचं मन अंतःकरण जर लुप्त झालं, लुप्त होणे या शब्दाचा अर्थ इथं जीव हे जीवनमुक्ताचं वर्णन आहे, त्यामुळे इथं एकदम सगळ्या कला ज्याच्या त्याच्यामध्ये विलीन झाल्या असा अर्थ नाही करायचा. संकल्प लुप्त झाला, अंतःकरण आहे, पण उपाधी असून सुद्धा काही वेळा उपाधी काम जर करत नसेल तर काहीच उपयोग नाही. म्हणजे जसं झोपेमध्ये आपण दररोजच्या दररोज सती संपद्य, आपण सतीमध्ये सती म्हणजे या शब्दाचा अर्थ ते सप्तमी, सतामध्ये आपण विलीन होतो. कोणामध्ये विलीन होतो? सतामध्ये. सत म्हणजे कोण? ब्रह्म. स्वाप, स्वतःमध्ये आपण लीन होतो. सत जे ते ब्रह्म आहे असं उपनिषदामध्ये पण ते म्हणलेलं आहे. मोठं छांदोग्य घे बरं. दररोजच्या दररोज आपण याच्यामध्ये लीन होतो असं. हा काही छांदोग्याचा सहावा अध्याय पाहिजे मला. छांदोग्य येतं का ते? पहिलाच नाही, मग नुसतं छांदोग्याचं स्वतंत्र वाक्य. तर तिथं काय होतं पहा, दररोजच्या दररोज आपण ब्रह्मामध्ये लीन होतो, ब्रह्मामध्ये लीन होतो आणि आपण ब्रह्माशी एकरूप होऊन जातो. तिथं उपाधी नसतो का? तिथं उपाधी असतो, तिथं उपाधी असावाच लागतो. नाहीतर पुन्हा प्रश्न असा येईल की जर तिथं जर उपाधी नसेल तर दररोजच्या दररोज जर आपण याच्यामध्ये लीन झालो, कोणामध्ये? ब्रह्मामध्ये, तर आपणच नाही सगळे जीव मात्र लीन होतात की नाही? जसं मनुष्य लीन होईल तसं वाघ कुत्रा पण लीन होणार. झोप लागली, गाढ झोप ज्यावेळेस लागते तर गाढ झोपेमध्ये मनुष्य लीन होऊन जातो. म्हणजे जीव जो आहे तो जीव तो कुठं जातो? गाढ झोपेत ब्रह्मामध्ये जातो. आता तिथं प्रश्न असा आहे की हा जर रोजच्या रोज झोपतो तर एकदा वापस कोण येतं? हा कोण येऊ शकेल ना, आहे की नाही? कारण काय आहे की जसं तुम्ही दूध एकत्र केलं, दुधामध्ये जर सगळे दोन ह्या तांब्यातलं दूध, त्या तांब्यातलं दूध, त्या तांब्यातलं दूध सगळं एकत्र केलं आणि आता म्हणले त्या त्या तांब्यातलं दूध द्या म्हणलं तर देता येतं का तुम्हाला? तसं सगळा जीव जर गेला आणि तो वापस यायचं म्हणला तर झोपेची आता नाही उठायची जागा वेळ आली, आता सगळे वापस जीव येणार, मग काय होईल की वाघ मनुष्याच्या शरीरात जाईल, मनुष्य वाघाच्या शरीरात जाईल, असं होईल की नाही? याचं काय? म्हणून तिथं उपाधी असतो, तिथं उपाधी असतो असं स्पष्टपणे आचार्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये तर हा हे बघा वाक्य काय तिथले बघा, ते यथा तत्र न विवेकं लभन्ते अमुष्याहं वृक्षस्य रसोऽस्म्यमुष्याहं वृक्षस्य रसोऽस्मि तेममेव खलु सौम्येमा सर्वा प्रजाः सती संपद्य न विदुः इति सती संपद्यामहे इति. जसं इथं यांनी दृष्टांत असा दिला, यथा सौम्य मधुमधुकृतो निस्तिष्ठति नानात्याना वृक्षाणागुण रसान समवारम एकतागुण रसंगमयती. जसं मधुकर म्हणजे भुंगे, भुंगा विविध वृक्षांच्यावर जाऊन विविध वृक्षांचा मध एकत्र करून त्यांचा एक रसत्व संपादन करतो ना. त्या विविध रसांना माहीत नसतं की मी या वृक्षाचा आहे, मी या वृक्षाचा आहे, मी या वृक्षाचा आहे. ते जसं समजत नाही तसं म्हणाले तथा एवं इमाः सर्वाः प्रजा, हे सगळ्या प्रजा त्या सगळे आले माणसं वगैरे वगैरे, ते सगळे सती संपद्य, सती म्हणजे ब्रह्म्याच्या ठिकाणी, संपद्य म्हणजे विलीन होऊन, <coughs> न विदू <coughs> जाणत नाहीत की आम्ही <coughs> सती संपद्यामहे, आपण ब्रह्मामध्ये विलीन होतोय हे त्यांना जाणवत नाही. म्हणून मग काय होतं, तर इह व्याघ्रो वा सिंहो वा वृको वा वराहो वा कीटो वा पतंगो वा दोषो मशुको वा यद्यद् भवन्ति तदा भवन्ति. पुन्हा उठल्यानंतर मात्र ते पुन्हा जशाल जसे आपण आपले वाघ वाघ दंशक मिश काय कीटक वगैरे असेल ते ते जे जे असेल ते ते पुन्हा पुन्हा उठले होतात. का तर त्यावेळेस अज्ञानाची उपाधी झोपेमध्ये सुषुप्ती अवस्थेसुद्धा असते, पण असली तरी ती काम करत नाही, एकीकरणाला ती तशी बाधा करत नाही. तसं हे दृष्टांत लक्षात आला का? झोपेचा दृष्टांत जोपर्यंत आपल्याला नीट कळत नाही तोपर्यंत ब्रह्म्याशी आपलं ऐक्य जीवनमुक्ताचं कसं असतं ते कळणार नाही. म्हणजे झोपेच्या दृष्टांतात सूक्ष्म रूपाने उपाधी असतो, संस्कारात्मना अवस्थिती असते त्याची, संस्कारात्म रूपाने ते असल्यामुळं तो उपाधी ब्रह्म्याशी एकरूप व्हायला अडथळा आणत नाही. तसा हा जो जीवनमुक्त आहे किंवा हा जो योगी आहे याच्या ठिकाणी इतर सर्व वृत्तींचा लोप झाल्यामुळं, काय म्हणजे संकल्प लुप्त झाल्यामुळं त्याचं अंतःकरण हे काही काम करत नाही, म्हणून तो ब्रह्म आहे. म्हणून नाही दुरी परवती, तो त्याच्याहून दूर नाही आहे, पर नाही आहे. हां, परमात्मा परवता, परमात्मा त्याच्याकडे पलीकडे आहे, दुरी नाही, परवता आहे, दुसरा कोणी आहे ते नाही म्हणाले. म्हणून त्यांनी जसा किडाळूचा दोषूच आहे तरी पंधरे तेची होय, जसा किडाळूचा दोष गेला म्हणजे जे काही त्या सोन्यामध्ये मिसळलं होतं ते सगळं निघून गेलं, मग आता काय राहिलं, शुद्ध सुरू झालं. तैसे जीवा ब्रह्मत्व आहे संकल्प लोपी. तसं उपाधी असताना सुद्धा म्हणजे अंतःकरणी उपाधी म्हणजे अंतःकरण जरी असलं तरी संकल्प उत्पन्न होत नाही ना, म्हणून तो असून नसल्यासारखा आहे. म्हणून तो जीव काय होतो, ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होतो. ते सांगितले देहात्म ज्ञान व ज्ञानम देहात्मज्ञान बाधकम आत्मन्येव भवेद्यस्य स नेच्छन्नपि मुच्यते. पंचदशीमध्ये म्हटलंय. काय म्हणतात की देहात्माचा जो बाधक आहे, देहात्म्याचं ज्ञान हे काय आहे, आत्मज्ञानाला बाधक आहे. मी देह आहे ही बुद्धी आपल्या आत्मज्ञानाला काय करते, मारक आहे वस्तुतः. पण ती ज्यावेळेस तिच्या ताकदच राहत नाही, संकल्प उत्पन्न होत नाही, तेव्हा ही बुद्धी काहीच करू शकत नाही. मग अशा माणसाला इच्छा जरी नसली तरी तो मुक्त होतो. म्हणजे त्याला जरी वाटलं मला मुक्त व्हायचं नाही तरी तो मुक्त होतो. देहात्मज्ञानवत ज्ञानम, देहात्मज्ञान बाधकम. देहात्मज्ञान जितकं स्पष्ट आहे तितकं स्पष्ट अहम ब्रह्मास्मी असं ज्ञान ज्या माणसाला झालेलं आहे, कुठं देहात असतानाच, देह असतानाच, मेल्यानंतर नाही, आपला देह जिवंत असतानाच मी ब्रह्म आहे असं स्पष्ट ज्ञान झालं आहे. आत्मन्येव भवेत यस्य, आत्म्याच्या ठिकाणी ज्याचं झालेलं आहे, स न इच्छनापि न मुच्यते, म्हणजे त्याला मुक्त व्हायची इच्छा जरी नसली तरी तो मुक्त होतोच. काय मुक्त झालाच की तो. इच्छा नाही या शब्दाचा अर्थ असा आहे तो संकल्प उत्पन्न होत नाही. कारण मुक्तीचा जरी संकल्प उत्पन्न झाला तरी तुमचं उपाधी काम करायला लागली असा अर्थ होतो, म्हणून त्यांनी ते लिहिलंय स इच्छनापि न मुच्यते. आलं का लक्षात?
तुकाराम महाराजांच्या बऱ्याच अभंगामध्ये त्यांनी असं सांगितलंय की त्याच्यापेक्षा
न लगे मुक्ती धन संपदा संत संगती, त्याला या सगळ्या गोष्टीला आम्ही अर्थवाद म्हणतो. त्यात काय फार विशेष नसतं. स्तुती करण्याची एक पद्धत आहे. ह्याच्यापेक्षाही चांगलं हे म्हणण्यासाठी कधी कधी याला जास्त करण्यासाठी ह्याच्यापेक्षाही चांगलं असं म्हणावं लागतं.
म्हणजे ते त्या उपाधीला नाहीच म्हणायलेत ना.
केवळ स्तुती आहे,
म्हणजे तसं जर पाहायला गेलं, आता जसं तुम्ही म्हणला की ती सपोज त्या याच्यात राहणं ही जर उपाधी आहे तर ती पण उपाधी नाही म्हणून पण म्हणता येऊ शकतं की हे लोक म्हणालेत की त्याच्यापेक्षा संत संघ श्रेष्ठ असं म्हणता येऊ शकतं.
तसं होत नाही ते. कारण संत संघ ज्यांना लाभला ते सगळेच मुक्त झाले किंवा खूप छान राहिले असं काही दिसत नाही. व्यवहाराची जोड लागलीच पाहिजे ना. वेदांतामध्ये श्रुती, युक्ती आणि अनुभव हे तीन प्रमाण आहे. श्रुती प्रमाण आहेच आहे, पण ते युक्ती आणि अनुभवाशी ताडून घ्यायचे. नुसतं सांगितलं धर्मशास्त्रात जसं कांदा खाऊ नका म्हणून सांगितलं, का नाही खायचं हे उत्तर धर्मशास्त्रात नाही आहे, ते फक्त ते ऐकायचे. तसं वेदांतात नाही आहे. वेदांतात का हा प्रश्न आहे आणि ते लागत नसेल तर त्याचा अर्थ वेगळा करावा लागतो. तसं न लगे मुक्ती धनसंपदा संत संगती सदा वगैरे म्हणत असताना संत संगतीचा तात्पर्य कशात आहे की मुक्ती प्राप्तच होणार आहे, त्याच्यात आहे त्या सगळ्या अभंगाचा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी जे म्हणतात ते, त्याच्यात कारण ते की आम्हाला बाकी काही देऊ नको, संत प्रत्येक जन्मात संत संगती दे. संत संगती झाल्यामुळे काय होतं की आपोआपच वेदांताची प्रवृत्ती वाढते. वेदांत प्रवृत्ती वाढली की आपोआपच हे ज्ञान वाढतं, ज्ञान वाढलं की आपोआप मुक्ती मिळणारच आहे ना, मागायची कशाला? असं ते उलट मागणं येते. ते वरवर पाहता आपल्याला वाटतं की मुक्ती नको म्हटले किंवा मारू मुक्तीला लाथा वगैरे असं एक पण अभंग आहेत ना तुकाराम महाराजांचे. त्याचा अर्थ तात्पर्य त्याच्यात नाही की मुक्ती नावाचा पदार्थच नाही आहे किंवा मुक्ती ही कनिष्ठ आहे असा अर्थानं नाही आहे. ते काय आहे की विधान करत असताना काही वेळा विधान हे तरतम भावना केलं जातं.
तरतम भावने करावं लागतं. स्तुती म्हणतात त्याला. याला वेदांतात किंवा हे काय म्हणतात त्याला, वैदिक वाङ्मयामध्ये याला अर्थवाद म्हणतात. अर्थवादाचा तात्पर्य त्याच्या वाक्यात नसतं, तर ते ज्याच्याशी कनेक्ट आहे त्या वाक्यात असतं. म्हणजे जसं उदाहरणार्थ विष्णू सहस्रनामाचे पाठ इतके केल्यानंतर हे मिळेल ते मिळेल असं लिहिलं तर ती फलश्रुती झाली अर्थवाद. तर ते फलश्रुती तात्पर्य त्या वाक्यांचं नाही, त्या वाक्याचं तात्पर्य तुम्ही विष्णूंना म्हणण्यामध्ये तसं आहे. कारण संकल्प जर उत्पन्न झाला कोणाचाही असू द्या, मी मगाशी जे म्हटलं, संकल्प जर लोप झाला तरच तो शुद्ध अशुद्ध कोणताही संकल्प असू द्या, कुठलाही संकल्प हा बाधक आहे. कशाला? तुमच्या मुक्तीला, मोक्षाला. कारण म्हणून त्यांनी फार चांगलं लिहिलं की सुवर्ण लोह भेदेन शृंखलात्पन्न भिद्यते, पंचदशीकारांनी सांगितलं. जसं भाव हा उपाधी तसं अभाव पण उपाधी, म्हणून तिथं विषय असा आहे. तर सुवर्ण आणि लोह भेदाने एक हातात हातकडी टाकली तुमच्या, ती सोन्याची टाकली काय आणि लोखंडाची टाकली काय, ती हातकडी आहे ना. तर शुभ संकल्प काय अशुभ संकल्प काय, तो संकल्प आहे.
सिद्धीत अडकल्यासारखं.
हा, आता आपण हे म्हणतो की नाही, म्हणजे काही काही वेळा लीला म्हणून असेल काही असेल, पण एक तुम्ही चिंतन करा ना की ते पैठणच्या रस्त्यावरून हे सगळे भाऊ चालले होते, चौघजण जात होते, आणि त्या पैठणच्या रस्त्यावरून जात असताना ते श्रीमंताच्या घरात श्राद्धाचा स्वयंपाक चालू होता आणि ते बासमती तांदळाचा का आंबा मोहर तांदळाचा वास ज्ञानोबारायांना आला आणि मनात विचार आला की हे श्रीमंत किती चांगलं खात असतील. हा विचार यायला आणि लगेच निवृत्तीनाथांनी काय सांगितलं त्यांना, इच्छा आहे का मग पुढल्या वर्षी व्हा, पुढल्या जन्मात व्हा म्हणले. म्हणजे एवढी एक वासना पुढा एकनाथ महाराजांच्या रूपाने यायला कारणीभूत ठरली. ही त्यांची लीला असेल, ही लीला आहे, हा तो भाग वेगळा, लीला असल्यामुळे. पण लीला पण का होईना मग हे करावं लागलं, हे लक्षात घ्या तुम्ही. खोटं का होईना संकल्प तयार करावा लागला, कळलं का? तो साधा संकल्प किती क्षुल्लक संकल्प आहे हा, की तसं खायला खावं वाटणं हा संकल्प अत्यंत क्षुल्लक आहे, पण तो संकल्प पुढला एकनाथ महाराजांच्या जन्माला कारणीभूत ठरला. तो मिथ्या आहे, खोटा आहे, त्यांची लीला आहे, सगळं खरं आहे, पण तो कारणीभूत ठरला, हे लक्षात घ्या. याचा अर्थ तो काय झाला, खोटाही संकल्प तुम्हाला त्याच्यापासून दूर गेलं की नाही तुमच्या त्या ध्येयापासून नेलं की नाही, म्हणून तो बाधक आहे. म्हणजे श्रीवर्ण लोह भेदेन शृंखलात्पन्न भिद्यते ते किती खरं आहे ते बघ. शुभ म्हणून तुम्ही भक्ताच्या संकल्पात, स्थितप्रज्ञाच्या संकल्पात गीता कायम शुभाशुभ परित्यागी सांगते. अशुभाचा परित्याग तर अपेक्षितच आहे, पण शुभाचाही परित्याग सांगते ती. त्याचं कारण हे काय हरकत आहे शुभ केलं आपण असं म्हणतो, ते आपल्या पद्धतीने ठीक आहे. काय म्हणतात त्याला, संसाराच्या हिशोबानं, संसारी माणसाच्या हिशोबाने शुभ ठीक आहे, पण संसाराच्या पलीकडे गेलेला जो माणूस आहे त्याला शुभही नको आहे. शुभाशुभ परित्यागी हे फार महत्वाचं आहे. लाभा लाभो जया जयौ, जय पराजय हे दोन्ही सोडायचे त्याला, लाभ अलाभ सोडायचा आहे, शुभ अशुभ सोडायचं आहे, सगळं द्वंद्व सोडायचं. म्हणजे शुभही नको अशुभही नको. चांगलं व्हावं हेही वाटणं चांगलं नाही आहे, कळलं का? चांगलं व्हावं हे वाटणं म्हणजे जगाचं चांगलं व्हावं, आम्ही देशाचं नाही, ते तुम्हाला अडकवतो. म्हणजे काही लोक म्हणतात ना की हे देशाचे जे भक्त आहेत किंवा देशासाठी जे गेलेत सावरकर वगैरे, मग हे मुक्त झाले असतील, ते मुक्त वगैरे होत नाहीत. या परिप्रेक्ष्यामध्ये मुक्त होत नाहीत ते, कोणी किती मोठा असू द्या. त्यांचा त्याग मोठा जरी असला तर तो जडाशी संबंधित आहे, तो संसाराशी संबंधित आहे, वृत्तीच आहे ती एक प्रकारे.
इच्छाच झाली, इच्छाच झाली.
इच्छाच इच्छाच इच्छाच, म्हणून तेवढ्या एका इच्छेसाठी एवढं करावं लागतं. म्हणून त्यांनी संकल्प लोपी हा शब्दप्रयोग फार महत्वाचा आहे ना. कुठला संकल्प हा शुभ असो अथवा अशुभ असो, तो जोपर्यंत लुप्त होत नाही तोपर्यंत, म्हणजे तो चालू आहे म्हणजे याचा अर्थ उपाधी कार्य करते. तो जेव्हा लुप्त होईल तेव्हा तो हे करेल, मग ते त्याला हे होतं, काय होईल, प्राप्त होईल, ब्रह्मत्व प्राप्त होईल. ब्रह्मत्व प्राप्त व्हावं होतं हा शब्दप्रयोग अत्यंत औपचारिक आहे, मुळातच आहे ते. जसं शुद्ध सोनं सोनं होतं, शुद्ध होतं म्हणतो आपण, शुद्ध होतो या शब्दाचा अर्थ ते मुळात सोनं केव्हाही शुद्धच आहे, फक्त दोष निघून गेला. तसं ते आवरण निघून गेलं, ब्रह्म आहेच, जे आहे ते आहे. ते त्यांनी सांगितलं, हा घटाकारो जैसा निमालिया तया अवकाशा नलगे मिळो जाणे आकाशा अनाठाया. घटाकार निघून गेल्यानंतर त्यातलं आकाश कुठे गेलं? न कळत आकाशात मिळून गेलं ते. मुळातच ते आकाश होतं ना. म्हणजे ज्यावेळेस घट होता, घटाकार होता, म्हणून मी नेहमी सांगतो की घटाकार असताना ते काही आकाशाचे एकरूप नव्हतं का? तेव्हाही होतं, आवरण होतं. आपला व्यवहारासाठी आपण तो प्रयोग, शब्दप्रयोग केला एवढंच आहे. पण व्यवहारतः हा शब्दप्रयोग जरी झालेला असला तरी विचार जर केला तर अंततोगत्वा ज्यावेळेस घट होता त्यावेळेस ते ब्रह्मच होतं.
ज्यावेळेस उपाधी आहे त्यावेळेस हे ब्रह्मच आहे. म्हणून हाच सिद्धांत खरा आहे. कोणता? न बद्धो न च साधकः न मुमुक्षुः न वै मुक्तः इत्येषा परमार्थता. हाच सिद्धांत खरा आहे की तो बद्ध नाही, मुमुक्षु नाही, मुक्त नाही, बद्ध नाही, उत्पन्न झालेला नाही, मेलेला नाही, न निरोधो न चोत्पत्ती न बद्धो न च साधका, साधक नाही. हा सिद्धांत खरा आहे. कारण कुठल्याही अवस्थेमध्ये म्हणजे जीवावस्थेतही किंवा अगदी नरकावस्थेत एखादा जीव गेला, ही मनुष्य योनी झाली, नरकात गेलेला जीव आहे तो ब्रह्म नाही का? आहेच. त्या नरकात त्याच्या उपाधीला त्रास होतो, चैतन्याला थोडी त्रास होतो. त्रास कशाला देतील ते? विचार करा तुम्ही. देहाला देणार, नारकीय देहाला देणार, नारकीय शरीराला देणार, नारकीय बुद्धीला होणार, नारकी काय असेल ते, म्हणजे कुठं होणार त्रास, कशाला होणार? त्याच्यात त्या देहाला होणार, म्हणजे उपाधीला होणार, चैतन्याला कुठं होत असते का? म्हणून नारकीय शरीरावच्छिन्न असलेलं जे चैतन्य ते सुद्धा ब्रह्मच आहे. फक्त स्थिती अशी की नारकीय असल्यामुळं ते आपल्याला म्हणजे त्याला मी ब्रह्म हे कळत नसल्यामुळं, अज्ञानाची उपाधी काम करत असल्यामुळं आणि संकल्प इतर सगळे असल्यामुळं त्याला ते जाणवत नाही. एकदा संकल्प लुप्त झाले, ती उपाधी काम नाही करायला झाली, म्हणलं कोण झालं, मग तो ब्रह्मच झाला. तेच त्यांनी सांगितलं. हा घटाकारो जैसा निमालिया, हा घटाकार जसा निमालिया म्हणजे निघून गेल्यानंतर तया अवकाशा न लगे मिळो जाणे आकाशा, न आकाशात सहजपणे जातं की ते लागत नाही. आकाशात जा तंतू बाबा मिळ म्हणून सांगावं लागत नाही त्याला, ते आकाशात जसं मिळतं. हा तैसा देहांकारू नातीला हा समूळ जयाचा नाशिला तोची परमात्मा संचला आधीची आहे. तसं म्हणाले देहाचा अहंकार ज्याचा नष्ट झाला तोची परमात्मा संचला, तो परमात्मा संचला. देहाचा अहंकार या शब्दांना सगळं मनबुद्धीपर्यंत घ्यायचं. मी विचार करतो, मी चिंतन करतो, हे मनबुद्धीचा विषय आहे. चिंतन करणे, विचार करणे मनबुद्धीच्या कक्षेत येतं. हा अहंकार ज्याचा नष्ट झाला तो परमात्माची संचिला आधीची आहे, हे फार महत्वाचं आहे. तो परमात्मा मुळातच आहे.
चिंतन श्री गुरुदेव.